नमस्कार आणि रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण साबुदाण्याची खिचडी बनवूया. अशी साबुदाण्याची खिचडी बनवली तर अजिबात चिकट होत नाही. तर आजचा व्हिडिओ जरा स्किप न करता बघा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी खिचडी बनवण्यासाठी 200 ग्राम साबुदाणा भिजत घातलेला आहे. साबुदाणा छान असा भिजलेला आहे. आता आपण चमच्याने मोकळा करून घेऊया. साबुदाणा 1.5 तास भिजत ठेवलेला. इथे मी गॅसवरती कढई ठेवली आहे. अर्धी वाटी तेल टाकूया. तेल गरम झालेलं आहे. त्यामध्ये थोडेसे शेंगदाणे टाकूया आणि शेंगदाणे लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे. इथे मी शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून घेतले. शेंगदाणे तळून झाल्यावरती ह्यात मी निम्मच तेल ठेवलेलं आहे. आता आपण एक बटाटा कट करून धुवून घेतलेला आहे, ते टाकूया आणि तेलामध्ये परतूया. बटाटा परतून झालाय. यामध्ये 4 मिरच्या बारीक कट करून घेतले ते टाकूया आणि मिनिटभर परतूया. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकताय. मिरची परतून झालेली आहे. आता आपण भिजवून घेतलेला साबुदाणा टाकूया. यामध्ये 4 ते 5 चमच शेंगदाण्याचं कूट जाडसर कुटून घेतलेला आहे आणि चवीपुरतं मीठ टाकून मिक्स करूया. तुम्ही एकदा अशी साबुदाण्याची खिचडी नक्की बनवून बघा, अजिबात चिकट होत नाही. शेंगदाण्याचं कूट व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे. गॅस कमी ठेवून 2 ते 3 मिनिटांसाठी प्लेट झाकूया. 3 मिनिटं झाल्यावरती प्लेट उघडूया. आता आपण मिक्स करूया. इथं आपली मस्त अशी साबुदाण्याची खिचडी बनवून तयार झालेली आहे. आता आपण तळून घेतलेले शेंगदाणे टाकूया आणि मिक्स करूया. तुम्ही बघू शकता साबुदाण्याची खिचडी अजिबात चिकट झालेली नाही. तर तुम्ही देखील नक्की बनवा. इथे आपली साबुदाण्याची खिचडी बनवून तयार झाली आहे. आता आपण गॅस बंद करूया. तर मग तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.